हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Livelihood. लाईव्हलीहूडचा मराठीत अर्थ उपजीविका, उदरनिर्वाह, उपजीविकेचे साधन, चरितार्थाचे साधन किंवा निर्वाह होत आहे. लाईव्हलीहूडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Farming is his sole livelihood. दुसरा वाक्य आहे, It's difficult to earn a livelihood as an artist. तिसरा वाक्य आहे, The boat was his main source of livelihood. चौथा वाक्य आहे, She earns a livelihood by sewing.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.